आता झालेत बघा ते कपडे तिकडे पिळून टाकले ती. आता हे रोजचे कपडे जे आहेत ते धुवायचे चालू आहे. पटकन हे पण धुवून टाकले म्हणजे झालं काम आहे. तू कसं बघतोय?
आई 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 त्याची भाषा काय समजा नाही.
आधी पण धुतोय कपडे. हा
आई आई लावलंय त्यानं, काय ओळखायचं?
ते होय, ते म्हणते शर्ट चांगला धु.
आया बाबा आया बाबा लावलंय त्यानं. आय बाबा आय बाबा लावलंय.
आई बाबा म्हणतोय.
हां, आया बाबा आया बाबा. कसं बोल्या? हां बोला.
पाणी आलंय की आज कपडे धुवायला भारी वाटतंय. तसं आबाळ पण बघा किती छान निसर्ग झालाय सगळा.
हां वातावरण बी जरा टाईट झाले बरं का हो. सूर्यदेव कुठं तोंड दाखवणार ते बघा, पण उकडतंय बी तेवढंच.
दुसरी बकेट एक आणायला लाव किलो मामीला.
ऊन नाही, पावसाचं वातावरण तयार व्हायला लागले. इकडं कपडे धुवायचं चाललंय आता. ही गोदड्या धुवून टाकले ते. आता ही आपली रोजची धुण्याचे कपडे ती चालले धुवायचे यांचं.
काय ते बघा तिकडे उभं झालं.
हे आमचे काडी पैलवान. काय हो,
आंघोळ
कुठले ॲक्शन आहे? आंघोळ करायचं. बरं आंघोळ करायचं करा. पाईप धरा डोक्यावर, डोक्यावर पाईप धरा. अंग तसं आता बघ बरं आंघोळ कशी होती. अंदर डोक्या बस खाल.
शिवांश तुझ्या पॅन्टचा कलर झाला
साबण बिबन लाव गे धुळ्या. त्याला साबण आहे का नाही?
साबण कुठं आहे?
कुठं आहे साबण? आम्हाला विचारी कुठं आहे
बाथरूम मध्ये आहे.
हटो तुम्ही, हटोचे.
साबण? घेऊन या, साबण घेऊन या. पळ मार येत ना उडी. हां पळाला अगं दादा, पळाला कसा. आमच्या बाल्या छेडी धुवायचं चालले बघा. इवली उली छेदी आपली, इवली छेदी बाल्या तुझी. ईद बरंच छेदी द्यायला लागा तुझी. ईद बल बी नाही लागा चार बोट. अजून बरं काय म्हणावं मी,
होय शिवांश,
अंगोले
मोठं झाल्या मोठ्या पॅन्ट येणार.
आहे का नाही? बरं काय म्हणावं अजून?
नाही नाही
ए त्या पाण्यानं आंघोळ कर, लाव चांगले साबण चोळ सगळ्या अंगाला साबण लाव, अंगाला सगळ्या, हात पाय सगळं. भांडी भरले असेल मोटर बंद कर. एक बघून राहिले तेवढं भरून घे. ए कोणाला दम टाकतोय रे तू?
बाकी मांजराचा पाय अडकला, ते दाबते दाबते.
मनी कुठे गेली मनी?
हा
तो
त्या तिकडं मनी आहे बघा, आहे का मनी इकडे आहे का?
कुत्र दाखव की आपलं.
हो सारखा पती.
मनी काय ऐकून घेणार आपलं. चल बाले आपलं खाली जाऊया. इथला का आपण घसरून पडायचो.
आज आम्ही नवीन कुत्रा आणले बघा, शिकारीच आहे बघा, त्या कुरवड्यात आहे. दाखव रे मामा तिकडचा.
ए लंगड्या, तू आधी आंघोळ कर. पारुशा आता पारुशा नाही म्हणा, आता आंघोळ झाली गड्याची. हां लय पन्नास नको. एक बारडी सांगितली तुला, एका बारडीत उरकायची. अंगावर साबण निघाली का सगळी? चोळले का अंग? तो ती मनगटाला साबण आहे.
कुठल्या मनकाटाला कुठं आहे?
हे बघ की, बघ की. हां आहे का? काय लागा कसली आंघोळ करतो या.
मामा, आपलं शिकारीचं कुत्रं दाखव की त्यासनी.
इकडं आमचा बंड्या कोंडून ठेवलाय. चला बंड्या दाखवतो. आज धरून ठेवलाय बरं का. आला आपला सजासजी घरी. पहिला आमचा राजा होती, तर राजा मेला. मग राजा मेल्यापासून आमचं कुत्रंच नव्ह, म्हणजे दा कुत दारात कुत्रंच नव्हतं आमच्या. तर आता हे कुत्रा सकाळ सकाळ आलाय बघा, त्याला कोंडून ठेवला मी. बारकं पिल्लो आहे, त्याचं नाव बी लगे हे करून ठेवलंय, बंड्या नाव ठेवलं ते. बंड्या, बंड्या, ए बंड्या. बंड्याला पिंजऱ्यात कोंडून ठेवला लागा. तुला मेवा बिवा ठेवलंय, खाल्लं नाही काय नाही लागा. बंड्या रुसलाय काय रे माझ्या? बरं बंड्या, बंडा, ए बंडा, बंडा आहे बघा. बंडा इकडं बसलाय, हरणी इकडं बसली या, राणी तिकडं बसली या, गोदी इकडं उभा आहे.